ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. जयश्री एखांबे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर जयश्रीताईंचा अनुभव शेअर करण्यापूर्वी सगळ्यांना सॉरी म्हणेन आधी मी, का तर बरेच दिवस झालं व्हिडिओची बरेच जण वाट बघतायत, मला मेसेज करतायत, पण मला व्हिडिओ नाही शेअर करायचं झालं. आणि आत्ता एक 2-3 दिवसात पण एक 3-4 कॉल आलेले होते अनुभवांसाठी. तर मी त्यांना सांगितलं की नंतर मी कॉल करेन तुम्हाला, रिटर्न कॉल करेन म्हणून. तर त्यांना पण सॉरी म्हणेन, का तर हे 8-9 अनुभव झाले की मग मी थांबवते अनुभव घ्यायचं, की हे आधी व्यवस्थित शेअर होऊ देत, मग नंतर नवीन घेऊ. का तर कसं हेच लवकर लवकर म्हणजे शेअर होत नाही आहे, तर रोजच्या रोज अनुभव शेअर करायला जमत नाही आहे आणि मग ते पण घेऊन बसायचं उगीचच, ते लोकं वाट बघत राहतात. म्हणून मग तुम्हाला मी म्हटलं की जे आधीचे आहेत ते व्यवस्थित शेअर करते मग मी. आणि रिटर्न कॉल मी केलेले आहेत बऱ्याच जणांना, की म्हणजे आधी त्या ज्यांनी शेअर करण्यासाठी हे केलेले होते, कॉल केलेले होते, त्यांना सगळ्यांना रिटर्न कॉल केलेले आहेत. तरी पण कोणतरी राहिलं असेल त्यातलं तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मग म्हणजे मी मग हे अनुभवांचे व्हिडिओ झाले 8-9 की तुम्हाला रिटर्न मी कॉल करेन. तर अनुभवाकडे येते. तर जयश्रीताई म्हणत होत्या, मी जवळजवळ 17 वर्ष झाली आईंच्या मार्गामध्ये आहे म्हणतात त्या. आणि म्हणजे असं झालं म्हणतात की ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला अडचणींवर अडचणी असं सुरू झाल्या. म्हणजे आधी चांगलं होतं आणि आईंच्या मार्गात आल्यानंतर खूप अडचणी यायला लागल्या. असा प्रकार माझ्यासोबत घडला म्हणतात. म्हणजे मी कुठल्या हेतूनं आईंच्या मार्गात आले होते किंवा काही असं काही रिझन होतं की मला ही ही गोष्ट हवी होती म्हणून मी आईंच्या मार्गात आले, असं काहीच नव्हतं म्हणतात. म्हणजे आम्ही एकदा बेळगावला गेलेलो होतो म्हणतात. म्हणजे ती एक मैत्रिणीसोबत मी गेलेले होते, एक सोबत म्हणून मी गेलेले होते. असं काहीच नव्हतं की तिची अति म्हणजे ती मार्गात होती त्यामुळे तिनं मला बोलली चल आईंच्या मंदिरला मी जाणार आहे, येशील का? तर तेवढंच फिरणं पण होतं आहे. अशा ह्यानं मी आईंच्या मंदिरात मी पहिल्यांदा गेलेले होते म्हणतात. त्यावेळी म्हणतात म्हणजे असं होतं माझ्या घरी एकदम फ्री वातावरण होतं म्हणतात. असं काहीच हे नाही, बंधन नव्हतं कुठलं, की तुमच्या मनानुसार तुम्ही हे करू शकताय. पण असं नाही, त्याचा गैरफायदा आम्ही पण कधी घेतला नाही आणि आईवडिलांनी पण जितकं द्यायला पाहिजे सूट म्हणतात त्या पद्धतीनंच दिलेली होती. योग्य गोष्टी पण सांगून ठेवलेल्या होत्या की इथं तुम्हाला थांबलं पाहिजे किंवा हे नाही केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. पण असं कुठं बंधन घालत नव्हते म्हणतात आईवडील. ते होतं माझ्या म्हणजे माहेरी म्हणतात. आणि <clears throat> मग माझ्या मैत्रिणीसोबत मी त्यावेळेला बेळगावला गेलेले होते म्हणतात. आणि तर तिथं गेल्यानंतर मला एक वेगळी पॉझिटिव्हिटी आपण म्हणतोय ती जाणवली आणि एकदम म्हणजे येताना असं वाटायला लागलं, अरे ही किती छान काहीतरी करायला लागले. तर आम्ही फक्त दर्शन घेऊन आलेलो होतो म्हणतात. आम्ही काही म्हणजे भजनाला वगैरे थांबलो वगैरे असं काहीच नाही. तर फक्त आम्ही दर्शन घेऊन आलेलो होतो म्हणतात. आणि त्यावेळी आम्ही पुण्यात राहत होतो म्हणतात. तर त्या मग आम्ही ज्यावेळेला रिटर्न आलो तर त्यावेळेला इतकं मला ते आईंच्या मंदिरच्या पाठीमागं जे विहीर वगैरे जे आहे ते अगदी म्हणजे मला खूप भारी वाटलं होतं म्हणतात. ते बघितल्यानंतर काय एक वेगळंच मला ते हे वाटत होतं. भगिनी बसलेल्या होत्या, कोण काय करत होतं, कोण काय करत होतं, कोण नामस्मरण करत होतं, असं बसलेल्या होत्या म्हणतात. ते काय भजनाची वेळ नव्हती, असंच आधेमध्ये गेलेलो होतो. तर खूप म्हणजे मला 2-3 दिवस का नाही असं चैन पडेना झालेलं होतं म्हणतात की अरे आपण परत जायचं का आणि दर्शनाला वगैरे. तर मी माझ्या फ्रेंडला कॉल केला म्हणतात आणि मी तिला बोलले की तू कधी कधी जातेस बेळगावला? तर ती बोलली असं काही नाही गं, मी म्हणजे मला ज्या वेळेला सुट्टी असेल वगैरे तर त्यावेळेला ते का तर मी फक्त त्यावेळेला म्हणतात कॉलेज करत होते, ती कॉलेज जॉब दोन्ही करत होती म्हणतात. तर मी म्हटलं आपण रिटर्न जायचं का, परत आणखी एकदा जायचं का? तर नाही बोलली ती, आता तर लगेच काही शक्य होणार नाही, पण तुला जायचं आहे का, तुला एवढं छान वाटलं का? तर मी म्हटलं हां, मला खूप भारी वाटलं. तर ती बोलली मग बघ नुसतं दर्शनाने एवढं भारी वाटलं तर आईंच्या उपासनेनं किती भारी वाटेल, म्हणून ना तुला काय सांगते. आणि मला खरंच तिच्याबद्दल खूप हे वाटायला लागलं की अरे ही किती छान काहीतरी करायला लागलं, असं मला खूप आतनं वाटायला लागलेलं. आणि मग मी आईला वगैरे बोलले, तर आई बोलली मग बघायचं जर आपल्याला वाटत असेल, ती काय करते बघायचं, जर आपल्याला वाटत असेल छान काहीतरी असेल तर करायचं, काय हरकत आहे त्याला, आई बोलली. आणि मग मी तिला बोलले की काय असते उपासनेमध्ये वगैरे, मला काहीच माहीत नव्हतं म्हणतात. आई वगैरे काही काही माहीत नाही म्हणतात. आणि आमच्या घरात घरात तेवढं धार्मिक वातावरण पण नव्हतं. हां, म्हणजे असायचं म्हणतात देव वगैरे आहेत, हां, पूजा वगैरे एवढंच चालणार, असं काही खूप धार्मिक वातावरण घरात घरी होतं असं काही नव्हतं. पण ज्या वेळेला मग मला असं वाटायला लागलं अरे हे दर्शनानं तिनं बोलली जसं दर्शनाने एवढा लाभ होतोय किंवा एवढं छान वाटतंय तर उपासनेनं किती छान वाटेल. पण म्हणतात घडलं ते उलटं घडलं.
अगदी व्यवस्थित लाईफ चालू होतं. अगदी म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. मस्त जीवन चाललेलं होतं आणि मी उपासना करायला घेतली त्यामध्ये म्हणतात. उपासना करायला घेतली आणि असं व्हायला लागलं, अडचणींवर अडचणी यायला लागल्या. म्हणजे उपासना सुरू केली, मला खूप छान वाटत होतं म्हणल्या. एक 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, छान वाटत होतं. पहिली उपासना म्हणजे म्हणतात मी बालोपासना सुरुवात केलेली होती. बालोपासना आणि तिनं सांगितलेलं होतं की तुला जे वाटेल ते पुस्तक वाच. तिने 5-6 पुस्तकं मला हे केलेली होती, दिलेली होती म्हणतात की माझी हे काय आत्ता वाचनात नाही आहेत, मी आत्ता चरित्र वाचनाला घेतलेलं आहे, ह्या पुस्तकातलं कुठलं वाचेल तू ते वाचायला सुरुवात कर, असं तिनं सांगितलेलं होतं म्हणतात. आणि बालोपासना म्हणण्याआधी एक 5 मिनटं ओम नमः शिवाय म्हण. मी ते सुरुवात केली म्हणतात, घरी सुरुवात केलेली म्हणतात. आणि तर मला खूप छान वाटत होतं. 15 दिवस गेले, 20 दिवस गेले आणि अचानक बाबांची तब्येत बिघडली म्हणतात. आणि मला असं वाटायला लागलं, अरे आता तर सगळं म्हणजे काहीच नाही, कधीच वडील आजारी नाहीत, काही नाही, कधीच नाही. आणि आई कधी आजारी नाही, आम्ही दोघी बहिणी, आम्ही कधीच फॅमिलीमध्ये म्हणजे अगदी व्यवस्थित सगळं. आणि अचानक बाबांची तब्येत बिघडली. ती अशा पद्धतीनं बिघडली की सगळं म्हणजे ते सांगण्यासारखं नव्हतं म्हणतात. खूप बिकट अवस्था झाली म्हणतात. आणि मग मला असं वाटायला लागलं, अरे हे आपण काहीतरी करतोय, ह्याचं तर काहीतरी हे नाही ना, असं वाटायला लागलं कुठंतरी म्हणतात. का तर दवाखाना सुरू झाला तो तब्बल 2 वर्ष सुरू होता दवाखाना. 2 ते 2.5 वर्ष बाबांचा दवाखाना सुरू होता. आणि बाबा अगदी चांगले हिंडते फिरते काम करणारे होते, असं काहीच नव्हतं म्हणतात की ते खूप वयस्कर झालेले होते किंवा ते म्हणजे लक्ष देत नव्हते तब्येतीकडं, असं काहीच नाही. पण अचानकच त्यांचं दुखणं निघालं. ते सांगण्यासारखं नाही आहे म्हणतात, मी सांगू नाही शकत. तर ते त्याच्यानंतर मग म्हणतात मी उपासना करायला लागले, ते आईला पण आवडेनासं झालं. आईला पण असं कुठेतरी वाटायला, म्हणजे सुरुवात केलेली होती आणि असं घडलं. तर ते आईला पण कुठेतरी खटकायला लागलं, तरी पण मी करतच होते म्हणल्या. पण महिनाभर झालं, महिना 2 महिने झाले आणि जे प्रॉब्लेम वाढायला लागले. मग मात्र आई मला टोकायला लागली म्हणला की हे बंद कर गं बाई, नको हे करू आणि काय व्यवस्थित होतं सगळं आणि हे उगीच काहीतरी सुरू केलेस आणि ह्याच्यामुळंच मला असं वाटतंय हे. आणि मला पण तसंच जे आई बोलली ते तसंच माझ्या मनात यायला लागलेलं होतं म्हणतात.
आणि मग मी असं वाटायला लागलं की अरे उपासना बंद करावी का? आणि मग मी माझ्या मैत्रिणीला बोलले, अगं काय म्हणजे कधीच लाईफमध्ये कधीच असं प्रॉब्लेम जास्त म्हणजे लाईफमध्ये असतातच प्रॉब्लेम, नाही असं नाही, पण आमचं अगदी मस्त मजेत कुटुंब होतं म्हणतात. आणि हे असंच पहिल्यांदाच होतं की इतकं असं काहीतरी मोठं. आणि मग म्हणतात त्या ज्या वेळेला माझ्या मैत्रिणीशी मी बोलले, मी म्हटलं अगं असं कधीच नव्हतं, तू बघतेस मला कायम आणि मला ना असं वाटायला लागलं की हे मी करायला लागले म्हणून काय असं व्हायला लागले काय, आणि मला सोडू वाटायला, आई पण सारखी टोकायला लागले. तरी मी 1 महिना 1.5 महिना काही तिला बोललेले नव्हते म्हणतात असं. पण नंतर प्रॉब्लेम वाढायला लागलं, मी असं बोलले. तर ती मला बोलली म्हणतात, असं नाही आहे गं म्हणल्या, आईंचं तू करायला लागलेस म्हणून असं नाही, असं काही नाही आहे, कुठंतरी आधीच विधिलिखित होतं हे आणि ते घडणार होतं. भले तू आईंचं करत नसतीस तरीसुद्धा ही गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणार होती, ती आली. पण कदाचित असं असेल बोलली ती की आईंचं तू करायला लागली आहेस म्हणून कदाचित तुझ्या वडिलांवर खूप जास्त मोठं काहीतरी येणार होतं, म्हणजे ह्याच्यातनं तू बाहेरच पडणार नव्हतीस, वडील बाहेर पडणार नव्हते, असं काहीतरी असेल की ते आईने टाळलं सुद्धा असेल तुझ्या एक थोड्याशा उपासनेमुळं सुद्धा, असं सुद्धा असू शकेल. असं काही तू मनात आणू नकोस, मी खूप आईंवर माझा विश्वास आहे, नको असं बोलू आणि मला वाईट वाटतंय असं कुणी म्हटलं तर, असं ती मला बोलली म्हणतात. आईंबद्दल असं काहीतरी बोललं तर मला वाईट वाटतंय, असं नको बोलू तू. आणि आई म्हणजे काय आहे तुला एक थोड्या काळानं कळेल आणि त्यावेळेला असं वाटेल की मी का असा विचार केला, त्याला कदाचित वाईट वाटेल मी का असा विचार केला, असं ती मला बोलली म्हणतात. आणि मग मी तरी मग तशीच उपासना चालू ठेवली, पण मनात उगीचच कुठंतरी शंका आणि आई तर सारखी टोकत होती, हे करत होती. आणि इकॉनॉमिकली पण प्रॉब्लेम सुरू झाले, कधीच नव्हते म्हणतात, इकॉनॉमिकली पण प्रॉब्लेम सुरू झाले. मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझी बहीण मोठी होती म्हणतात, तिनं निर्णय घेतला की मी जॉब करेन आणि तिनं जॉब करायला सुरुवात केली. मला काही म्हणजे खूप जास्त अशी गरज होती असं नाही, पण तिनं जॉब करायला सुरुवात केली आणि बाबांची जी कंडिशन होती त्यामध्ये तिनं खूप आधार द्यायला सुरुवात केली घराला. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझी अशी सिच्युएशन होती की म्हणजे मी धड घरची पण नाही आणि धड अध्यात्मामधली पण नाही. म्हणजे मला ते मन पण लागत नव्हतं. जरी तिनं माझ्या फ्रेंडनं बोललेली होती तरी माझं असं चाललेलं होतं की नको बाबा जाऊ दे तिकडं. पण उगीच आणि भीती वाटत होती की बाबा अर्ध्यातनं सोडलं आणि बाबांना काहीतरी झालं बिलं तर, काहीतरी कोप झाला तर, असं पण. आणि आईला पण मग मी बोलले, आई मी करायला लागले, तिनं मला असं असं बोलली आणि समजा मी अर्ध्यातनं सोडलं आणि उगीच काहीतरी बाबांना झालं तर, त्या गोष्टीच्या भीतीपोटी आई पण गप्प बसली. पण जसे प्रॉब्लेम सुरू झाले, वाढायला लागले, खूप त्या 2 वर्षात म्हणजे इतका भयानक त्रास झाला आणि रोज आई रडायची. आम्ही दिवसभर टेन्शनमध्ये असायचो. मला दवाखान्यात सारखं बाबांसोबत जायला लागायचं. बहीण जॉब करत होती त्यामुळं. खूप ते दिवस त्रासाचे होते आणि ते दवाखाना आत गेलं की मला इतकी भीती वाटायची, इतकं हे व्हायचं आणि मी रडायची आणि असं वाटायचं नको हे सगळं, काहीच नको, बाबा गेले तर चालेल. म्हणजे इतक्या टोकाला ते त्रास होता की असं वाटायचं त्यांचा त्रास पण नको बघायला आणि आपलं पण नको हे व्हायला, बाबांना मुक्ती मिळू दे ह्यातनं, असं वाटायचं म्हणतात. ते दिवस फार भयानक होते म्हणतात. 2 वर्ष गेली. आईनं म्हणजे अक्षरशः मी ज्यावेळेला सुरुवात केलेली होती तर एक 8-10 दिवसानंतर आईंचा एक छोटासा फोटो म्हणजे आमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेला होता म्हणतात. आईनं तो मला काढायला लावला म्हणतात. तो फोटो म्हणला, आई बोलली आणि असं वाटत होतं म्हणले की बाबा जाणार आहेत आमचे, असं पूर्ण म्हणजे आम्हाला 100% वाटत होतं. त्यांना स्वतःलाच नव्हतं गॅरंटी म्हणतात की ते राहतील, का तर तो त्रास तसा त्यांना होता. आणि तर आईनं तो फोटो काढायला लावलेला होता. ए ए बाई, तू करतेस तर करते, फोटो तेवढा काढ घरातून आणि म्हणजे घरी करूच नकोस तू, बाहेर कुठेतरी जाऊन कर, असं एक तिची हे झालेली होती म्हणतात. तर ह्याच्यामध्ये म्हणतात वाटत नव्हतं, पण 2 वर्षाची उपासना खूप खडतर होती ती म्हणतात. 2 वर्षाच्या उपासनेनंतर म्हणतात बाबांना 2-2.5 वर्षानंतर बाबांना बरं वाटायला लागलं म्हणतात. असं वाटत नव्हतं की ते कव्हर होतील, पण ते कव्हर झाले म्हणतात. आणि त्या काळामध्ये अचानक ते कव्हर व्हायला लागले, चांगले व्हायला लागलं आणि माझी बहीण म्हणजे गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी पण ट्राय करत होती. ती जॉब करून गव्हर्नमेंटसाठी जॉबसाठी ट्राय करत होती. तर तिला नाही तिला हे झालं. मग ती मला पण सारखी बोलायची म्हणतात की गव्हर्नमेंटसाठी ट्राय कर, गव्हर्नमेंटसाठी ट्राय कर. आणि तुम्हाला काय सांगू म्हणतात, मी इतका अभ्यास पण करत नव्हते. ह्या टेन्शनमध्ये सारखं मला ते दवाखान्यात गेले की कशात लक्ष लागायचे नाही. मी खूप ट्राय पण म्हणजे खूप प्रयत्न करत होते असं पण नव्हतं म्हणतात. पण उपासनेची कुठंतरी ताकद लागली का काय, उपासनेचं कुठंतरी बळ मिळालं का काय म्हणतात, काही माहीत नाही. आईंनी कृपा केली म्हणतात आणि माझ्या बहिणीचं नाही पण माझं सिलेक्शन झालं म्हणतात. आणि मला म्हणजे ह्याच्यामध्ये आपले फॉरेस्ट जे आहे ते त्याच्यामध्ये मला जॉब मिळाला म्हणतात.
तुम्हाला काय सांगू म्हणतात, मला असं वाटतच नव्हतं की मला गव्हर्नमेंट कधी जॉब लागेल, कधीच मला वाटत नव्हतं म्हणतात. आणि म्हणजे माझ्या बहिणीनं बरेच क्लासेस वगैरे जॉईन केलेले होते. मी तसं काहीच केलेलं नव्हतं. फक्त तिचं जे पण बुक्स होते वगैरे काय काय ते मी रेफर करत होते. आणि मला अचानक जॉब लागला, इतका आनंद झाला मला, आईला इतका आनंद झाला. आणि त्याच काळात बाबांची तब्येत कुठंतरी कव्हर व्हायला लागलेली होती. मग असं कुठंतरी हायसं वाटायला लागलं, असं वाटायला लागलं आपण काहीतरी फॅमिलीसाठी आता करू शकतोय. पण बाबा अगदी व्यवस्थित होतील ही गॅरंटी नव्हती आम्हाला. बरं व्हायला लागलं, थोडं थोडं बरं वाटायला लागलेलं होतं. पण त्या काळात मला जॉब लागला, तोही गव्हर्नमेंटमध्ये लागल्यावर खूप आनंद झाला वडिलांना पण. आणि जे आईंच्याबद्दल कुठंतरी मनात हे यायला लागलेलं होतं, तर मला असं वाटायला लागलं नाही आणि आईनीच हे केलं आहे असं वाटायला लागलं. आणि त्यावेळेला मी पहिल्यांदा माझ्या मैत्रिणीला फोन लावला आणि म्हटलं, अगं मला वाटतच नव्हतं, मी असंच द्यायचं म्हणून एक्झाम हे केलेले होत्या. तर ती म्हटली, सगळी आईंची कृपा आहे गं. आणि म्हणजे कदाचित माहीत नाही म्हणतात का, पण सुरुवातीला अगदी छान वाटतंय उपासना करताना आणि सुरुवातीलाच तुला अशा अडचणी आल्या, त्यातही तू नेटानं उपासना केलीस, आईंच्या परीक्षेत पास झालीस म्हणून तिकडं पास झालीस लगेच काही न करता, असं वाटतंय मला, असं ती बोलून गेली. आणि मला पण खरंच असं वाटलं का तर माझी बहीण खूप करत होती म्हणला ट्राय आणि ती खूप अभ्यास पण करत होती, तर तिला नाही ते हे झालं. आणि मी खूप जास्त न करता इथं खूप जास्त मी दिलं, इथं खूप जास्त म्हणजे मी खूप जास्त केलं नाही म्हणतात उपासना, पण त्रासातसुद्धा सोडलं नाही. ही कुठंतरी आईंना गोष्ट हे वाटली असावी आणि त्यांनी ती कृपा केली म्हणतात. गव्हर्मेंटमध्ये जॉब लागला. त्याच्यानंतर खूप म्हणजे तुम्हाला सांगू, अवघ्या त्याच्यानंतर जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष, म्हणजे त्याच्यानंतरची 2-2.5 वर्ष इतका कायापालट झाला. वडील व्यवस्थित झाले. म्हणजे खूप आम्ही ती अपेक्षा सोडलेली होती, त्यांच्या जगण्याचीच अपेक्षा राहिलेली नव्हती. पण खूप त्यातनं ते कव्हर झाले आणि ते आमच्यात आहेत, हिंडत फिरत आहेत, खात पीत घरी व्यवस्थित आहेत. ही गोष्टसुद्धा खूप, का तर इकॉनॉमिकली आम्ही दोघी बहिणींना आईंनी कुठंतरी स्ट्रॉंग केलं आणि तसं बाबांना गरज नाही राहिली की मी मिळवलं पाहिजे, असं ती कुठंतरी गोष्ट आईंनी केली म्हणतात. का तर त्यांच्यावर तशी वेळ होती म्हणून कदाचित आम्हाला स्ट्रॉंग केलं. आणि पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये दोघींनाही म्हणजे स्थळं आली आणि खूप चांगल्या रीतीनं, अगदी तुम्हाला सांगू म्हणतात, माझ्या बहिणीच्या म्हणजे लग्नाला किंवा माझ्या लग्नाला माझ्या बाबांना तुम्हाला सांगू म्हणतात जवळ म्हणजे 1-2 हजार रुपयेसुद्धा खर्च करावा लागला नाही. 1-2 हजार म्हणतात ते. बाकी तर लांबची गोष्ट. का तर आम्ही दोघी बहिणी म्हणजे एकाच घरात आम्हाला दिलं म्हणतात. सख्या बहिणी, सख्या जावा झालो आम्ही. आधी बहिणीचं लग्न झालं म्हणतात आणि मग त्याच्यानंतर 2-3 महिन्यानंतर माझं लग्न झालं. पण तुम्हाला काय सांगू म्हणतात, इतकं आईने अशी कृपा केली आणि इतके समंजस जावई माझ्या आई-बाबांना मिळाले. आणि जसं माझ्या बहिणीचं लग्न ठरलं, लग्न ठरलं आणि महिन्या दीड महिन्यांनी लग्न होतं म्हणतात आणि त्या काळात इतके चमत्कार झाले, काही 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 चमत्कार झाले. ते म्हणजे तुम्हाला काय सांगू म्हणतात, इतके म्हणजे त्या लोकांनी इतका सपोर्ट केला. का तर आम्ही सांगितलेलं होतं की आत्ताच म्हणजे मला खूप जास्त काही त्यावेळेला सॅलरी म्हणजे नव्हती. म्हणजे सुरुवातीला कसं एवढं हे नसतंय आणि ती मग ते सगळी परिस्थिती आम्ही सांगितलेली होती. तर काहीही त्यांनी मागितलं नाही म्हणतात. उलट माझ्या बाबांना खूप त्यांनी आधार दिला आणि मग ती 2-3 महिने तिचं अगदी व्यवस्थित चाललेलं बघून तिला खूप हे वाटायला लागलं आणि मी सारखी मग तिला म्हणायला लागले, खरंच गं आईंची कृपा आहे ही, आईंची कृपा आहे आणि खरंच तू पण कर. आणि तिनं पण म्हणजे लग्न झाल्यानंतर तिनं करायला सुरुवात केली आणि खूप चांगलं तिला वाटायला लागलं म्हणतात. तिथं हे झाल्यानंतर, उपासना सुरू केल्यानंतर आणि तिसऱ्या चौथ्या महिन्यात तर माझ्यासाठी पण त्यांनी मागणी घातली आणि आम्ही दोघी एकाच फॅमिलीत मग हे झालो. तुम्हाला सांगू म्हणतात इतके आईनी बदल केले, म्हणजे तुम्हाला सांगू आई साक्षात कृष्ण आहेत. म्हणजे काय आहे माहिती नाही म्हणतात, पण खूप मोठे चमत्कार झाले आमच्या घरी. बाबा माझे आईंच्या मार्गात आले. म्हणजे आईपेक्षा आधी बाबा माझे मार्गात आले म्हणतात. माझ्या मुलींचं मला मी गेलो असतो तरी मला काही नाही, पण माझ्या मुलींचं जिथं तिनं श्रद्धा ठेवून केलं ना, तिथं माझ्या मुलीचं चांगलं झालं आणि कदाचित तिच्यामुळंच सगळ्या घरादाराचं त्या कुठल्यातरी कृपेनंच सगळ्या घरादाराचं चांगलं व्हायला लागलं. हे कुठंतरी त्यांना जाणवायला लागलं आणि त्यांनी हे केलं. तुम्हाला सांगू म्हणतात, लग्न झाल्यानंतर मग ते बाबांना असं वाटायला लागलं की अरे आता मुलींची लग्न झाले ते, पण इकॉनॉमिकली तुम्हाला मी खरं सांगू, माझ्या बाबांना जी पैशाची गरज होती, जे त्रास होता पैशासाठी त्यांना वाटत होतं थोडं आणि आम्हाला पण तसं वाटत होतं की आता लग्नानंतर बाबांना थोडंसं तसं होतं सेव्हिंग वगैरे असं काही नाही, पण थोडंसं. पण माझ्या सासरच्यांनी कधीही आमच्या सासरच्यांनी आम्हाला विरोध केला नाही. तुम्ही दोघी मुलीच आहे तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना तुमच्या मिळकतीतलं जे पाहिजे ते तुम्ही देऊ शकताय. कधीही त्यांनी रोखलं नाही, टोकलं नाही. आज तागायत कधीही रोखलं नाही, टोकलं नाही म्हणतात. आता आमची मुलं झाली म्हणतात, आईंच्या कृपेनं इतकी सुंदर मुलं झाली, दोघींनाही मुलंच आहेत म्हणतात, दोघींनाही दोन दोन मुलंच आहेत. तर मुलं झाली ती आईंच्या मार्गात आली, सासू सासरे माझ्या आईंच्या मार्गात आले. म्हणजे तुम्हाला सांगू, माझ्या एकटीच्या ह्याच्यावरती फक्त बालोपासना आणि एखादं पुस्तक वाचन मी करायची, ते पण खूप जास्त नाही करायची, फक्त बालोपासनेच्या त्या जोरावर म्हणजे कृष्ण आला म्हणतात आमच्या घरी धावत आणि त्याने सगळी संकटं निवारण केली. आणि आईंच्या कृपेनं म्हणजे खरंच साक्षात कृष्ण आमच्या घरी आला आईंच्या कृपेनं. त्या बालोपासनेत खूप मोठी ताकद आहे म्हणतात. दिसणारं एवढंसं जे छोटंसं पुस्तक आहे, पण ती इतकी मोठी ताकद आहे त्या बालोपासनेत म्हणतात की मी शब्दात नाही वर्णन करू शकत. असं क्षणाक्षणाला प्रचिती येत्या म्हणतात आम्हाला आणि क्षणाक्षणाला जाणवतंय की ही गोष्ट आईंनी करून आणली आहे, कृष्णानं करून आणलेली आहे म्हणून. आणि असेच म्हणजे म्हणतात एक दोन नाही, खूप अनुभव आहेत म्हणतात सांगण्यासारखे. एकदा असंच म्हणतात बाजारात म्हणजे घरासमोरच आमच्या बाजार भरतोय म्हणतात सासरमध्ये, म्हणजे माहेरी सॉरी सासरी आल्यानंतर, म्हणजे त्यावेळी त्या म्हणजे आत्ता त्या मुंबईला राहतात, त्यावेळी पुण्यात होत्या, म्हणजे त्यांचं माहेर वगैरे सगळं पुण्यात होतं. सासरी म्हणतात माझ्या ज्यावेळेला आम्ही जातोय म्हणजे गावी ज्यावेळेला जातोय ना, आम्ही एकत्र येतोय त्या ज्यावेळेला दारात असं बाजार भरतोय म्हणतात, गुरुवारी वगैरे असं दारात बाजार भरतोय म्हणतात. आणि दारात बाजार ज्यावेळेला भरतोय, माझी मुलं अशी दारात हे होती बाजारात म्हणतात एक म्हणजे आणि घरी दारातच आहे म्हणतात बाजार, आणि मुलं इकडे तिकडे फिरत असतात. एक माणूस म्हणतात माझ्या मुलांना असं छोटी होती तर त्यांना असं फूस लावून घेऊन जायचा प्लॅनिंगवर होता म्हणतात. आणि त्यांना ते हातात घेतलेलं पण होतं, त्यांनी खायला दिलेलं वगैरे हातात घेतलेलं होतं. अगदी असं गोड बोलून त्याला हे करायला लागला होता, हे कुरवायला लागलेला वगैरे. तर आम्ही म्हणजे घरातलेच असून आम्ही बाहेर नव्हतो म्हणतात. आणि तो तिथं अनोळखी माणसाशी आणि अचानक म्हणतात म्हणजे कधीच म्हणजे आम्ही दारात बाजार असल्यामुळं कधीच असं तिथं बाहेर बसलोय वगैरे, कसं गावी गेले की तेवढं असं बाजाराच्या वेळेला असं बाहेर बसणं वगैरे व्हायचं नाही. तर कधीच आम्ही हे करत नव्हतो म्हणतात, बाहेर यायचो नाही बाजार असल्यावर ते असं एवढं यायचो नाही. म्हणजे आमचे सासरे जाऊन भाजी वगैरे घेऊन यायचे. पण अचानक म्हणतात मला काही बुद्धी झाली आणि मी बाहेर गेले म्हणतात. बाहेर गेले आणि अचानक माझी नजर मुलावर पडली म्हणतात. आणि मी त्याला राकेश म्हणून हाक मारली. हाक मारल्यानंतर तो माणूस एकदम असा हे झाला आणि एकदम उठला आणि एकदम तो भरकन असा निघून गेला. तर मी म्हटलं, अरे काय म्हणजे कोण होतं ते? काय माहिती कोण काका होते. चल ना आपण जाऊ, मला जरा इथलं दाखव ना, असं बोलायला लागले होते. तर काय दाखवायचं आहे, इथे थोडंसं फिरून येऊया, असं ते बोलायला लागले होते. मग त्यांनी ते हातात खायला वगैरे त्याला दिलेलं होतं आणि चल तू ओळखीचे कोण वाटले का तुला काका? आणि मग मी मुलाला घेऊन त्याच्या पाठीमागं पाठीमागं हे करेल, तर तो माणूस एकदम लगबगीनं इतकं घाबरला आणि तो मला बघितल्यानंतर घाबरला का हे मला वाटायला लागलं आणि तो पटकन रिक्षात बसला म्हणला. मी जशी जशी भरभर चालायला लागले तो इतका फास्ट गेला आणि रिक्षात बसला म्हणला आणि गेला पण तो. तर मला असं वाटलं की आईंनी कुठंतरी संकट आणले आणि काहीतरीच तरी होतं, संकट होतं आणि ते टाळण्यासाठी मला बाहेर हे केलं, बोलवलं आईंनी, असं कुठंतरी मला जाणवलं म्हणतात. असे खूपसे अनुभव आहेत म्हणतात की क्षणाक्षणाला असं जाणवतंय की आपलं आणि आता उपासना वाढलेली आहे म्हणतात, आता कारण नाही आहे काळजी करायचं, काहीच कारण नाही आहे म्हणजे. पण तुम्हाला सांगू म्हणतात, असे क्षणाक्षणाला आईंनी दाखवलेले आहेत अनुभव की मी आहे. फक्त उपासना आपली नेटानं झाली पाहिजे म्हणतात त्या. आणि खरंच ही गोष्ट बरं का, उपासना आपली नेटानं होत असेल की बाबा हां, असं असतंय की प्रारब्धाचे काहीतरी भोग येतात अचानक आणि खूप आपल्याला डळमळीत करतात, श्रद्धा डळमळीत होते. पण खरंच डळमळीत होऊ न देता आपण उपासना जर चालू ठेवली तर आई त्यातून नक्कीच मार्ग काढतात. आणि ज्या वेळेला मार्गात आपण येतोय, अनुग्रह घेतोय, त्याला पूर्ण शरणागती हे करायची की आई आता तुमच्यावर आहे सगळं, हे तुम्ही बघायचं आहे आता सगळं. असं एकदा सुरू केलं ना तर त्यांना ती जबाबदारी घ्यावी लागते आणि त्यातून आपल्याला पार करावं लागतं. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.